नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये धनवृद्धी देणाऱ्या 7 वस्तू बघणार आहोत. घराची श्रीमंती वाढवतात ह्या 7 वस्तू कोणत्या आहेत त्या आपण आज बघणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूचा संबंध सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेशी असतो. मित्रांनो, अशा काही गोष्टी आहेत ज्या घरात ठेवल्या तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते. जसे की रोपं, वेली, झुडूप आणि यंत्र, सूर्ययंत्र, लक्ष्मीयंत्र ह्या गोष्टी घरात सकारात्मकता वाढवतात. त्याचप्रमाणे बंद पडलेली घड्याळं, अडगडीचे सामान, तुटलेल्या वस्तू, साठवलेले वापरात नसलेले कपडे इत्यादींमुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये आपण 7 वस्तू अशा बघणार आहोत ज्या संपन्नता प्रदान करतात असे वास्तुतज्ञ सांगतात. हत्ती. हत्तीला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. असे मानले जाते की घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि तुमचे उत्पन्न वाढते. हत्तीला संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीला विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हत्तीची मूर्ती घरात ठेवा. भगवान विष्णूचा दुसरा अवतार कूर्म अवतार होता. त्याचे प्रतीक म्हणून कासवाची प्रतिकृती घरात ठेवणे शुभ मानले जाते. भगवान विष्णूंचा निवास जेथे असेल तेथे लक्ष्मीचाही निवास असेल हे उघड आहे. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरात कोणत्याही धातूपासून बनवलेले कासव ठेवले जाते. वास्तुशास्त्रानुसार कासवाची मूर्ती घरात ठेवल्याने व्यवसायात वृद्धी होते. घरात कासव ठेवताना त्याच्या पोटावर जर 1 ते 9 आकडे असतील तर त्याला श्रीयंत्र असं म्हटलं जातं. त्यामुळे कासवाचे मुख्य मुख जे आहे ते तोंडाकडे, मुख्य मुख म्हणजे तोंड देवाकडे करून एका प्लेटमध्ये तांदूळ त्यावर ते ठेवले जाते. त्याचबरोबर व्यापार व्यवसाय यासाठी कोणत्या पद्धतीचा कुठल्या प्रकारचा कासव वापरावा ते आपल्या चॅनलवरती त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे. पुढची वस्तू म्हणजे गाय वासरू म्हणजे कामधेनू. पौराणिक कथांमध्ये कामधेनू ही सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय मानली जाते. कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला दीर्घकाळापासून जीवनातील काही भौतिक गोष्टींची उणीव भासत असेल तर घरात कामधेनूची मूर्ती ठेवावी. त्याचबरोबर तुम्ही पितळेची गाय वासरूची मूर्ती देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. आता पुढची गोष्ट म्हणजे पिरॅमिड. घरात पिरॅमिड ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच जर स्वतःचे घर बांधण्याचे स्वप्न पाहत असाल तर राहत्या घरात क्रिस्टल किंवा धातूचा पिरॅमिड ठेवावा. त्यामुळे तुमचे घर होण्याचे स्वप्न लवकर पूर्ण होते. घरात क्रिस्टल पिरॅमिड ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. करोडपती लोक आपल्या घरात घुबडाची प्रतिकृती नक्कीच ठेवतात. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. असे म्हणतात की घुबडावर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असतो. म्हणूनच श्रीमंत लोक आपल्या घरात घुबडाची मूर्ती ठेवतात. त्यामुळे उत्पन्न झपाट्याने वाढते आणि मालमत्ता खरेदी करण्याची संधी मिळते. श्रीमंत लोकांच्या घरात स्वागत कक्षेत गणपतीची मूर्ती देखील तुम्ही ठेवलेली पाहिली असेल. यामागील कारण म्हणजे गणपती बाप्पा सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणून पूजनीय आहेत. त्यांच्या मंगलमय अस्तित्वाने बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि त्यांच्या उपस्थितीने प्रत्येक कार्य जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडतं. श्रीमंत लोकांच्या घरात लक्ष्मीची मूर्ती असते, मात्र ती दर्शनीय भागात न ठेवता कपाटाजवळ, तिजोरीजवळ किंवा देवघराजवळ ठेवली जाते. तिची नित्यनेमाने पूजा केली जाते. ज्यांना ही मूर्ती घेणे शक्य नाही त्यांनी देवघरात रोजच्या पूजेत लक्ष्मीचे चांदीचे नाणे ठेवले तरीही मोठा लाभ होतो. मात्र देवघरात लक्ष्मी माता ही असावीच, तिची सेवा करावी, त्याचबरोबर विष्णूंची सुद्धा सेवा करावी. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ज्या वस्तू बघितल्या आहेत त्या आपल्या घरात ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. व्हिडिओची माहिती आवडली, उपयुक्त वाटली तर लाईक नक्की करा.